सीना नदीला आलेल्या महापुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावांना मोठ्या प्रमाणावर फटका बसला होता आता पाणी ओसरल्यानंतर पूरग्रस्त भागात आरोग्याच्या समस्या वाढताना दिसत आहेत ही बाब लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते नजीब शेख यांच्या पुढाकाराने दक्षिण सोलापुरातील राजूर गावात आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले या शिबिरात एकशे साठहून अधिक ग्रामस्थांची आरोग्य तपासणी करण्यात आली डॉक्टर अब्दुल हाफिद जुनेदी यांच्या टीमने ही तपासणी केली उद्या मंगळवार आणि बुधवार रोजी हे शिबिर सुरू राहणार आहे यावेळी राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष जुबेर वाघवान माजी सभापती अशोक देवकते जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले शहर मध्य विधानसभा अध्यक्ष अल्मीराज आबादीराजे यांच्यासह अनेक पांदेवर उपस्थित होते पूरग्रस्तांच्या मदतीसाठी घेतलेला हा उपक्रम ग्रामस्थांकडून कौतुकास्पद ठरला अजितदा पवार इनके आव्हान कोसाद देते हम लोगोने पूरग्रस्त गाव मे जो जो कि पूरा पानी के नीचे डूबा हुआ था और डूबने के कारण लोगों को इसके साथ पहले नहीं या फिर और कुछ बीमारी ना हो इसलिए हम लोगों ने आज यहाँ पे आरोग्य शिविर आयोजित किया है अजित दादा पवारगढ़ इनके राष्ट्रवादी पवारगढ़ इनके तरफ से और हम लोगों ने इससे पहले भी वांगी गांव में आयोजन किया था आरोग्य शिविर को और इसके आगे भी सीना नदी और बीमा नदी के लगत जो जितने भी गांव हैं पे हम लोग और आरोग्य शिबिर आरोग्य शिविर आयोजित करेंगे और अगर सभी लोगों का हम लोगों को अच्छे से साथ मिलेगा तो इससे और अच्छा गेल्या आठ दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते नजीबभाई शेख मित्र परिवाराच्या वतीने गेल्या शुक्रवारी शनिवारी रविवारी तीन दिवस वांगी या ठिक या ठिकाणी आरोग्य शिबिराचा शिबिराचा त्या ठिकाणी आयोजन भाई शेख यांनी केला होता आज आपण बघत असाल राजुरी गावामध्ये या गावाची परिस्थिती शंभर टक्के स्थलांतर या गावाचे ग्राम आणि शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी केला होता अतिशय भयावक या या ठिकाणी या गावाची परिस्थिती निर्माण झाली असता संसर्गजन्य रोगला या ठिकाणी शेतकरी समोर जातो आहे हे सगळं बघून वांगी असेल राजुरी असेल आणि दक्षिण तालुक्यातील बरेच गावाला मित्र मित्रपरिवारच्या वतीने त्या ठिकाणी शिबिराचा आयोजन त्या ठिकाणी परिवाराने आमचं राजूर गाव निवड निवडलं त्याबद्दल मी त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व नजीब शेख मी नजीब शेख मित्र मित्रपरिवारांचा मी ग्रामस्थातर्फे आभार मानतो निश्चितपणे निश्चितपणे त्यांचं कार्य चांगलं आहे कारण अशा पूर्व असल्या या परिस्थितीमध्ये लोकांना अत्यंत आता आर्थिक तर नुकसान झाले परंतु मानसिक मानसिकसुद्धा लोकांचं मानसिक खसलेले असतात अशा प्रकारे आपण शिबिर आयोजित करून लोकांना एक धैर्य देण्याचा प्रयत्न केला निश्चितपणे माणुसकीचा धर्म म्हणून आपण हे काम केलेलं आहे निश्चितपणे मी तो गावाच्या वतीने मी तुझा आभार मानतो